नमस्कार, मी Sarika Patil तुमचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपण इथे बघणार आहोत छोले पुरी कशी करायची. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, ती झटपट होते व छान अशी मुलांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकताय आपल्या पुऱ्या किती छान अशा फुगलेल्या आहे, टुमटुमीत झालेल्या आहेत. जे आपण घरात जे जिन्नस असतात तेच वापरणार आहोत. चला, इथे मी ओव्हरनाईट चणे भिजत घातले होते. हे काबुली चणे आहेत. तुम्ही अशाच प्रकारे जे आपले घरात साधे हरभरे असतात तेही अशाच प्रकारे करायचे, तेही असेच रात्री भिजत घालायचे. इथे मी आता छोले शिजवून घेणार आहे. यामध्येच मी आता घरी जे मसाले पानं आहेत ते घालणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक दालचिनीचा तुकडा व तेजपत्ता वापरू शकताय. इथे मी थोडंसं मीठही टाकलेलं आहे. इथे मी आता चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहे. आपले काबुली चणे शिजेपर्यंत आपण इथे डो लावून घेणार आहेत पुरीचा. इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये आता थोडंसं मीठ घालणार आहे मी चवीनुसार. यामध्येच थोडासा खायचा सोडा टाकायचा. यामध्येच तुमच्याकडे घरी जर असेल तर बेकिंग सोडा वापरा, त्याने पुऱ्या खूप छान होतात. नसेल तर नाही घातला तरी चालेल. यामध्येच आता थोडंसं दही घालायचं आहे. तुमच्याकडे रवा असला तर थोडासा रवा पण वापरा. यामध्ये मी थोडंसं तेल पण घातलेलं आहे. माझ्याकडे रवा नाही आहे म्हणून मी नाही घालत आहे. हे पीठ आधी असं थोडंसं मळून घ्यायचं, मगच पाणी वापरायचं आहे. पीठ असं थोडंसं घट्टसर मळा, कारण की याला थोडंसं मीठ टाकल्यामुळे थोडंसं परत पाणी सुटतं, त्यामुळे पीठ मळतानाच घट्ट मळून घ्या. आता छान असं आपण पीठ मळून घेणार आहोत. इथं माझं पीठ मळून झालेलं आहे. याला थोडंसं तेल लावून ठेवायचं. इथे मी दोन तीन कांदे घेतलेले आहेत, एक टमॅटो घेतलेला आहे. हा छोले मसाला आहे. इथे मी सर्व वाटण करून घेतलेलं आहे. इथे लसूण खोबरं घेतलेलं आहे, दोन ते तीन कांदे चिरून घेतलेले आहे, टमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. माझ्याकडे चाट मसाला नाही त्यामुळे मी चिंचेची चटणी घेतलेली आहे. इथे मी आलं मोठं असं चिरून घेतलेलं आहे, थोडंसं किसून घेतलं तरी चालेल. आणि दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे आपले छोले शिजून तयार झालेले आहेत.
इथे आपण आता थोडंसं तेल घालणार आहे. फोडणीसाठी मी इथे आता एक दालचिनीचा तुकडा, एक वेलदोडा व बदाम फूल टाकलेलं आहे. त्यानं चव खूप छान येते व आपल्या छोलेला वासही छान येतो. यामध्येच मी दोन तीन हिरव्या मिरच्या चिरल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. यामध्ये आलंसुद्धा आता छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याचं दाताखाली आलं ना खूप छान लागतं, त्यामुळे मी असं लांबडं लांबडं चिरून घेतलेलं आहे. यामध्ये आता कांदा छान असा भाजून घ्यायचा. कांदा छान भाजायचा गुलाबी कलर येईपर्यंत. इथे माझा आता कांदा भाजून झालेला आहे. यामध्येच आपण लसूण खोबरं बारीक केलेलं ते घालणार आहोत. खोबरं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरा, पण ह्याने चव खूप छान येते, तुम्ही नक्की ट्राय करा. यामध्येच आता आपण टमॅटोची प्युरी केलेली ती वापरणार आहोत, घालणार आहोत. ह्याला असं तेल छान सुटेपर्यंत भाजायचं छान असं एकसारखं. यामध्येच आता आपण थोडासा हिंग घालणार आहोत. हिंगामुळे काय होतं, डायजेशन होतं छान आपलं, त्यामुळे हिंग वापरायचं आहे इथं. यामध्येच आता दोन तीन चमचे चटणी टाकणार आहे. ही घरगुती चटणी आहे. तुम्ही ते कलरसाठी तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर बेडगी मिरचीची पूड वापरू शकताय, त्याने कलर खूप छान येतो. इथे आमच्याकडे नाही आहे त्यामुळे मी नाही वापरत आहे. इथे मी छोले मसाला घातलेला आहे. आता छान असं याला तेल सुटलेलं आहे. इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी आता छोले शिजवलेले घातलेले आहेत फोडणीत. असं छान असं एकसंध असं शिजून द्यायचं. त्यामध्ये थोडंसं अजून थोडंसं पाणी घालणार आहे मी. छोले आपले शिजवलेले आहे त्यामुळे जास्त शिजवायची काही गरज लागत नाही, पण तरी पण दहा पंधरा मिनटं चांगलं असं शिजवून घ्यायचं. मसाल्याचं एकदम असं एकजीव होईपर्यंत शिजवायचं चांगलं. यामध्ये थोडीशी मी ती चिंचेची चटणी घातलेली होती ती आणि कस्तुरी मेथी घातलेली आहे. हे छान असं शिजेपर्यंत आपण पुऱ्या इथं लाटून घेणार आहोत.
यामध्येच आता थोडंसं तेल घालून या प चांगलं मळून घ्यायचं. कणिक अशी एकदम छान झालेली आहे, मऊसूत अशी. इथे मी तेल ठेवलेलं आहे एका कढईत. इथे आपले छोलेही शिजत आलेले आहेत छान असे. त्याने मी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त असे आपले छोले तयार आहेत. आता इकडे गरमागरम पुरी आपली तयार होईल तोपर्यंत. छान असे झारीच्या साहाय्याने यांना तळून घ्यायचं. हे बघू शकताय आपला पुरी किती मस्त अशा फुगून टुमटुमीत झालेल्या आहेत. इथे आपले छोले तयार आहेत. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. मस्त असं घरी नक्की ट्राय करा. छान अशा आपल्या पुऱ्या इथे तयार आहेत. रेसिपी आवडलीस तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.